ravindra dhangekar हे अपघाताने कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये जिंकून आलेत. 2009 साली तुम्ही लढला, 2014ला तर तुमचा दारुण पराभव झाला आणि आता तुम्ही लोकसभेची जी स्वप्न पाहताय, तुम्ही लोकसभा तर सोडा, तुमची विधानसभा पण पुन्हा तुम्ही निवडून येऊ शकत नाही, अशी परिस्थिती असताना केवळ प्रसिद्धीच्या हव्यासासाठी, केवळ मीडियामध्ये न्यूजमध्ये राहण्यासाठी तुम्ही राज्याचे कर्तबगार नेते देवेंद्रजींवरती आरोप करत असताल, त्यांच्याशी तुमची तुलना करत असताल तर तुम्हाला पुणेकर माफ करणार नाहीत. सगळ्या पुणे शहराने तुमचं रूप पाहिलंय. आमदार व्हायच्या अगोदर आपल्याबद्दल जो लोकांचा भ्रम होता तो आता संपलाय. तुमच्याबद्दलचा लोकांचा भ्रम निराश झालाय. तुमच्यावरती लोकांनी अपेक्षा ठेवून मतदान केलं, त्यांच्या अपेक्षा आता तुमच्याकडनं संपलेल्या आहेत. पुणेकरांना, कसब्यातल्या लोकांना माहिती आहे तुम्ही पुणेकरांची दिशाभूल करत आहात. आणि देवेंद्रजी तर राज्याचे नेते आहेत. देवेंद्रजी 5 वर्ष मुख्यमंत्री असताना पारदर्शक सरकार आपल्या महाराष्ट्राला दिलं. महाराष्ट्रातल्या गरिबांसाठी, कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, सर्व स्तरातील लोकांसाठी देवेंद्रजींनी काम करून दाखवलं, महाराष्ट्राला पुढे नेलं. आणि आज देवेंद्रजी लढतील नाही लढतील हा वेगळा प्रश्न आहे, पण देवेंद्रजींनी जर ठरवलं तर महाराष्ट्रातले 48 लोकसभा मतदारसंघापैकी कुठल्याही लोकसभा मतदारसंघामध्ये ते निवडून येऊ शकतील, एवढं त्यांचं कर्तृत्व आहे. केवळ काहीतरी मोठ्या नेत्यांवरती देवेंद्रजींसारख्या, मोदींसारखे आरोप करायचे आणि प्रसिद्धी मिळवायची ही तुमची जुनी सवय आहे, ती विसरून जा. तुम्ही लोकसभा तर सोडा, विधानसभेमध्ये पण टिकू शकत नाही, हे क्लिअर आहे. आणि तुमच्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता पुरेसा आहे. लोकसभेसाठी भाजपने कुठल्याही कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिकीट दिलं तरी तो तुमचा पराभव करल, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे उगीचच आपण तोंडाच्या वाफा करू नका. आपण तोंडाच्या वाफा करता हे जनतेला दिसतंय. जनता तुम्हाला माफ करणार नाही. जी कुठली निवडणूक असेल तुमची, लोकसभा असेल, विधानसभा असेल, या निवडणुकीमध्ये तुम्हाला जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.